नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री नितीन जोगळेकर. NAKSHATRAPRAKASH या ज्योतिषविषयक चॅनलवरती, यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी जेव्हा ज्योतिषशास्त्र विषयक मार्गदर्शन करायला सुरुवात केली त्या काळामध्ये मला असं जाणवलं की विवाह जमत नाही ही समस्या खूप मोठी झालेली आहे आणि यासाठी लोकांनी मला उपाय विचारायला सुरुवात केली. मी त्याच्यावरती लोकांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि सुदैवाने, माझ्या सुदैवाने आणि या विवाह इच्छुक मुलांच्या सुदैवाने त्यांना हे उपाय फलित होऊन त्यांचे विवाह झाले. त्यामुळे विवाह या विषयामध्ये माझी स्पेशालिटी झालेली आहे असं मला वाटतं. पण इतरही विषयावर म्हणजे करिअर असेल, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, एम पी एस सीमध्ये यश मिळेल का नाही, अशा सगळ्या अनेक विषयांवरती मी परदेशात जायचे योग आहेत का नाही, अनेक विषयांच्या प्रश्नांचे मी मी मार्गदर्शन करतो. फक्त ज्योतिष विषयावरच करतो असं नाही. ज्यांना कोणाला माझं मार्गदर्शन हवं आहे त्यांनी खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती म्हणजे nine seven six three nine two two one seven सिक्सवरती संपर्क केला तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती पुढे काय करायचं याची माहिती मिळून जाईल. चला तर जाऊया आजच्या मुख्य विषयाकडे. उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आज एकोणऐंशीवी विवाहाची म्हणजे सक्सेस स्टोरी मी घेऊन आलेलो आहे. अहमदनगर जिल जिल्ह्यामध्ये जन्माला आलेल्या सव्वीस वर्षे वयाच्या मुलीने माझा विवाह कधी होईल, उपाय विवाह होण्यासाठी काही उपाय करावे लागतील का वगैरे इत्यादी प्रश्न दोन डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये मला विचारले होते. तिची जन्मकुंडली पाहून मी तिला शुक्राची स्थिती पाहून मी तिला एकच उपाय सांगितला होता, ते म्हणजे ओपल नावाचं रत्न धारण करायला सांगितलं होतं. आणि हे ओपल नावाचं धार रक्त धारण केल्यानंतर तुझा विवाह ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जमेल असं या मुलीला मी सांगितलं होतं. त्याप्रमाणे या मुलीने हा उपाय केला आणि ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये तिचा विवाह जमला. हे तिने मला लिहून कळवलेलं आहे. हे लिहून कळवल्याचा जो प्रूफ आहे तो हा आहे. मग मी तिला लगेच सांगितलं की बाबा विवाह झाला आहे ना, तर मला तुमचा विवाह कधी झाला ते कळवा, विवाहाचे फोटो पाठवा, म्हणजे मला ही याची याच्यावरती व्हिडिओ बनवता येईल. तर त्याप्रमाणे तिने मला हे कळवलं की तिचा विवाह बावीस जानेवारीला झालेला आहे आणि त्याच्या फोटोची मी वाट बघत बसलो की आता लग्न होईल, मग तिचे फोटो आपल्याला म्हणजे विवाह होणार हे कळवलं होतं, पण विवाहाचे फोटो आलेले नव्हते. मी वाट बघत बसलो पण दुर्दैवाने फोटो आले नाही. त्यामुळे हा जो काही मेसेज आहे हा मेसेज मी कॉपी करून आपल्यासमोर आणलेला आहे की जेणेकरून आपली खात्री पटेल की मी माझ्या झालेल्या उपाय उपाय मी सांगितलेल्या उपायाने विवाह झाला हे फक्त मी सांगत नाही, तर प्रत्येक वेळेला त्याचे प्रूफ देत असतो. काही वेळेला कठीण योग असतात, म्हणजे आता या केसमध्ये ओपल घातल्याने विवाह झाला, असं मी सांगतोय. हा आता ओपल ओपल रत्न हातात धारण करणं हा अतिशय सोपा उपाय, पण सगळ्यांच्याच बाबतीमध्ये असं घडतं असं नाही. काही लोकांना कठीण उपाय, यापेक्षा कठीण उपाय करावे लागतात. आता ओपल घाला असं सांगितल्यानंतर लोक ॲमेझॉनवरनं सुद्धा ओपल मागवू शकतात, पण तो खात्रीलायक असेल असं नाही. Gemology certified opal, fire opal घा घातला तर तो त्यातल्या त्यातमध्ये अतिशय लाभदायक ठरू शकतो काही केसेसमध्ये. आणि म्हणून मी तो एका ठराविक व्यक्तीकडनं, म्हणजे मला ज्या व्यक्तीची खात्री आहे की ही व्यक्ती ओपल हा खडा जो आहे तो ऑस्ट्रेलियामध्ये मिळतो आणि तिथनंच ही व्यक्ती मागवते अशी मला खात्री असल्यामुळे या व्यक्तीचं नाव मी जेव्हा ओपल सुचवायचं तेव्हा या व्यक्तीचं नावसुद्धा मी कळवत असतो की या व्यक्तीकडनं तुम्ही शक्यतो हा ओपल खडा घ्या. अदरवाईज काय होतं, आता आपल्याला माहिती आहे आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरसुद्धा एकच औषध असतं, वेगवेगळ्या फार्मसीज बनवत असतात ते, तरी पण ह्याच फार्मसीचं औषध घ्या असं सांगतात. कारण त्यांनी त्या फार्मसीनी, मी फार्मास्युटिकल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये होतो त्यामुळे मला माहिती आहे, जर का एखादी प्रोसिजर कट शॉर्ट केली तर त्याचे रिझ रिझल्ट्स व्यवस्थित मिळत नाही. तर ओपलच्या बाबतीत सुद्धा असं आहे की ओपल जर का लॅबमेड असेल तर त्याचे लॅबमेड म्हणजे लॅबोरेटरीमध्ये बनवलं, ना नैसर्गिक खाणीतनं घेतलेला ओपल आणि लॅबोरेटरीमध्ये ब बनवलेला ओपल दोन्ही दिसायला सारखेच असतात, परंतु जो नैसर्गिक खाणीमधनं काढलेला ओपल आहे त्याची फळं चांगले मिळतात. म्हणून मी सांगत असतो की बा ओपल हा खात्रीलायक, तुमच्या तुम्हाला खात्री असेल त्याच्याकडनं घ्या, मला खात्री आहे त्या सराफाचं नाव मी, त्या व्यक्तीचं नाव मी सुचवतो ज्यांच्याकडे ते ऑस्ट्रेलिया इम्पोर्ट केलेले ओपल असतात. तर अशी ही उपाय केला विवाह झाला एकोणऐंशीव्या केसची स्टोरी आहे. ऐंशीवी केस घेऊन मी लवकरच येणार आहे. परंतु ही व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्यांना कोणाच्या मनामध्ये प्रश्न असेल की बा विवाह होत नाही आहे तर त्यांनी खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करायला हरकत नाही. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असतील तर खालच्या कमेंटमध्ये, माझी कमेंट बॉक्स कायम ओपन असते, आपण खाली कमेंटसुद्धा करायला हरकत नाही. पुढची व्हिडिओ येईपर्यंत आता आपण थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.